पातूर तालुक्यातील पांढुर्णा या गावामध्ये पंधरा दिवस पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचे प्रवेशद्वार कमान चान्नी पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी दोन ग्रामपंचायतचा ठराव असताना सुद्धा त्या ठिकाणी हे कमान काढली. त्या कमानीसाठी पंधरा वीस दिवस पूर्वी मोठा अकोल्यात मोर्चा काढला होता. मोर्चा काढल्यानंतर सुद्धा या संबंधित ठाणेदारावर कुठलीही कारवाई त्या ठिकाणी केली नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान त्या ठिकाणी निर्माण केली नाही. म्हणून त्यासाठी गावातील दोन भीम सैनिकांनी काल जिल्हा अधीक्षक यांना आत्मदहनाचा इशारा दिला होता आणि आज त्या दोन भीम सैनिकांनी अकोला जिल्हा अधीक्षक कार्यालयाजवळ विष प्राशन करून आत्महत्या करण्यासाठी त्या ठिकाणी आपला जीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी देण्याचं त्या ठिकाणी ठरवलं होतं. परंतु आज या ठिकाणी विष प्राशन करून ह्या दोन भीम सैनिकांनी आपलं आयुष्य या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी समर्पण केलं होतं. परंतु आज आज मेन हॉस्पिटल जिल्हा अकोला या ठिकाणी या दोन भीम सैनिकांना या ठिकाणी दाखल करण्यात आले आणि यांची अतिशय चिंताजनक यांची प्रकृती आहे. कधीही काही घटना होऊ शकते याची दखल घेऊन माननीय जिल्हा अधीक्षक साहेबांनी हे प्रकरण गंभीर्याने घेऊन संबंधित ठाणेदाराला या ठिकाणी तात्काळ निलंबित केलं पाहिजेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान त्या ठिकाणी पुन्हा निर्माण झाली पाहिजेत. अन्यथा आज दोन भीमसैनिकांनी या ठिकाणी आज वीज प्राशन केले, उद्या गावातील अख्खं गाव या ठिकाणी आत्मदहन सुद्धा करू शकते. कारण की जातीय जात डॉक्टर बाबासाहेबां डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी हजारो बलिदान सुद्धा हे आज जाऊ शकतात, हे आज या दोन भीमसैनिकांनी दाखवून दिलं. आणि याची तात्काळ माननीय जिल्हा अधीक्षक साहेबांनी दखल घेऊन आज निष्पापाचे जीव या ठिकाणी वाचवण्याचं काम करावे हेच आम्ही विनंती करतो. आणि जे जातीवादी ठाणेदार आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून तात्काळ त्यांची हकालपट्टी करण्यात यावी. आणि अकोला जिल्ह्यातील सर्व संघटनेनी, महाराष्ट्रातील सर्व भीम सैनिकांनी या दोन भीम सैनिकांना खंबीर पाठिंबा द्यावे हेच आम्ही सर्वांना आवाहन करतो. आणि आज मेन हॉस्पिटल अकोला येथे या दोन भीमसैनिकांना आज ऍडमिट केलं, त्यांची प्रकृती हे चिंताजनक आहे. या दोन भीमसैनिकांनी आज वीस प्राशन केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आज कुर्बानी देण्याचं काम केलं. पुन्हा मराठवाडा विद्यापीठाचा इतिहास हा ताजा करण्याचं काम अकोला जिल्ह्यात झाले. सतरा वर्षाचा संघर्ष हा मिटला होता, परंतु अकोल्यात आज पुन्हा तो नामांतराचा लढा जिवंत झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आज पुन्हा आत्मदहन करायची परिस्थिती आज अकोल्यातून निर्माण झाली. आम्ही या घटनेचा आज निषेध करतो आणि तात्काळ पोलीस अधीक्षक साहेबांनी हे भूमिका तात्काळ घेऊन संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी हे मागणी करतो. जय भीम. काल आमची ते कमान काढते ते आम्ही बी पाहू. या महाराष्ट्रातला पुरा भीम सैनिक या गावात आम्ही निर्माण करू. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर कमान निघाली तर या ठिकाणी विद्रोही झाल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा आम्ही इशारा देतो. पोलीस प्रशासनानं आम्ही मागणी करतो की त्या ठिकाणी जे कमान आहे ते कमान तशीच आवृत राहिली पाहिजे, अन्यथा सतरा वर्षाचा संघर्ष मराठवाडा विद्यापीठाचा लक्षात आहे तुम्हाला. आमच्या भीमसैनिकांच्या घराची राख रांगोळी झाली, तरी परिस्थिती आता पुन्हा निर्माण करू नका. हा संघर्ष आमचा काही नवा संघर्ष नाही, आम्हाला पाण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागला हे लक्षात असू द्या. आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या घटनेला शिल्पकार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं ते कमान आज उभी आहे. ते कमान तशीच आबरूत राहू द्या. हे पाचशे शूरवीराची अवलाद सिद्धनाथ महाराजची अवलाद आहे, हे गोष्ट लक्षात असू द्या. पुन्हा या ठिकाणी भीमा गोरेगाव घडल्याशिवाय राहणार नाही. आज सुद्धा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. जय भीम, जय भीम.
आज आपण एकविसाव्या शतकात जगत आहोत, तरी देखील काही जातीवादी लोकांच्या मनातील जातीयता कमी होताना दिसत नाही. सध्या सोशल मीडियावरती एक इश्यू मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सदरील प्रकरण जे आहे जिल्हा परिषद अमरावती ग्रामपंचायत पांढरी खानपूर या ठिकाणचं आहे. त्या ठिकाणी ज्या बौद्ध बांधवांनी एक मागणी केली की आमच्या गावामध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान बसविण्यात यावी आणि त्यानंतर ज्या त्या कामाला मंजुरी देखील भेटली, परंतु काही जातीयवादी लोक जे आहेत त्या कामाला विरोध करत आहे, अशा प्रकारची माहिती समोर निघून येत आहे. सदरील प्रकरणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान त्या ठिकाणी बनविली जात असताना काही जातीवादी लोकांना त्यांच्या जातीचा जो गर्व आहे तो जरा जास्तच वाटतोय किंवा त्यांना त्या कमानी खालून खालून जाण्यासाठी त्यांना जे आहे कुठेतरी कमीपणा वाटत असावा म्हणून ते अशा प्रकारचे पावलं उचलताना दिसत आहेत. तरी चला पाहूया संपूर्ण प्रकरण काय आहे.